महत्त्वाची बातमी आता समोर येते. कृषिमंत्री दत्तामामा भरणे यांना काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. हिंगोलीमध्ये Dattatray Bharane यांना काळे झेंडे दाखवण्यात आल्याचं कळत आहे. Dattatray Bharane हे हिंगोलीच्या दौऱ्यावर असताना काही लोकांकडून त्यांना काळे झेंडे दाखवल्याचा प्रकार समोर आलेला आहे. Dattatray Bharane यांचा ताफा जात असताना रस्त्यावर हे काळे झेंडे घेत एक प्रकारे निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. दरम्यान या आंदोलकांची मागणी काय आणि कोणत्या मागणीसाठी त्यांनी Dattatray Bharane यांना काळे झेंडे दाखवले हे जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र Hingoli दौऱ्यावर असताना Dattatray Bharane यांना काळे झेंडे दाखवत त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. समाधान कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. समाधान, नेमकं काय घडलं, कशामुळे काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत आणि नेमका कुठे हा प्रकार घडला?
निश्चित आपण जर बघायला गेलं तर शिवसेना ठाकरे गटाकडून जे आहे ते कृषी मंत्री Dattatray Bharane यांना काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. वाशिम नांदेड महामार्गावर जे आहे ते हे काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. Dattatray Bharane यांचा हा ताफा अडवून त्यांना झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते वसीम देशमुख यांनी हे झेंडे दाखवलेले आहेत. वाशिमवरून जे आहे ते Dattatray Bharane नुकसानग्रस्त भागाचा आढावा करून नांदेडकडे जात असताना ओला दुष्काळ, Hingoli जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी या नेत्यांनी जे आहे ते शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी Dattatray Bharane यांना काळे झेंडे दाखवलेले आहेत. Hingoli जिल्ह्यातून Dattatray Bharane नांदेडकडे जात असताना Hingoli जिल्ह्यात जे आहे ते नुकसान झालेलं आहे शेती पिकांचं, मात्र कृषी मंत्री आमच्या जिल्ह्यात पाहणी करत नाहीत अशी भावना या आंदोलनकर्त्याची होती. त्यामुळे कृषी मंत्र्यांनी Hingoli जिल्ह्याची पाहणी करावी आणि Hingoli जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा ही मागणी या आंदोलनकर्त्यांनी केलेली आहे. त्यामुळे या कार्यकर्त्यांनी जे आहे ते कनेरगाव नाका परिसरामध्ये Dattatray Bharane यांच्या जे ताफ्याला जे आहे ते अडवून काळे झेंडे दाखवलेले आहेत. दरम्यान या संदर्भात जे बासंबा पोलीस आहेत त्यांनी हे संपूर्ण आंदोलनकर्त्यांना सध्या ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि जे आहे ते Dattatray Bharane यांचा ताफा नांदेडकडे रवाना झालेला आहे.
समाधान, हिंगोलीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे, शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. मात्र Dattatray Bharane हिंगोलीतून जात असताना त्यांनी इथं पाहणी केली नाही का आणि त्याचाच परिणाम या कार्यकर्त्यांनी त्याला त्यांना काळे झेंडे दाखवले. त्यावेळी तरी Dattatray Bharane यांनी या कार्यकर्त्यांशी संवाद साधला का आणि या कार्यकर्त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं देखील दिसतंय.
निश्चित निश्चित आपण जर बघायला गेलं तर वाशिमच्या मालेगाव येथे दत्ता कृषी मंत्र्यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केलेली आहे. तिथून Dattatray Bharane हे या महामार्गाने नांदेडकडे जात होते. दरम्यान हिंगोलीवरून नांदेडकडे जात असताना Hingoli जिल्ह्याची पाहणी केली नाहीये हा रोष व्यक्त केला जातोय. मागे सुद्धा कृषी मंत्र्यांनी जे आहे ते Hingoli बायपास मार्गे नांदेडकडे गेलेले होते, त्यावेळेस देखील Hingoli जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली नव्हती.
बर
यावेळेस देखील कृषी मंत्र्यांनी या भागाची पाहणी केली नसल्याने या नागरिकांकडून या शिवसेना ठाकरे गटाकडून रोष व्यक्त केला जातोय.
बर
त्यामुळे आमच्या जिल्ह्याची पाहणी का केली जात नाही, त्याचबरोबर Hingoli जिल्हा ओला दुष्काळ करावा या मागणीसाठी या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते भरणे यांच्या ताफ्यासमोर काळे झेंडे दाखवलेले आहेत. किरण.
नक्कीच समाधान, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.